ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील नागरिकांसाठी एक दिवसीय विवाह नोंदणी आणि आधार नोंदणी शिबिराचे आयोजन प्रभाग समिती कार्यालय 4 या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. विवाह नोंदणी प्रमाणपत्रासाठी नागरिकांना जवळच असलेल्या प्रभाग समिती कार्यालयात नोंदणी प्रमाणपत्र मिळावं यासाठी महापालिका आयुक्त अजीज शेख यांच्या संकल्पनेतून आज प्रभाग समिती क्रमांक 4 या ठिकाणी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून महापालिका सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी बसण्यासाठी खुर्ची, पाणी आणि कर्मचारी मार्गदर्शन करत होते.
माननीय आयुक्त यांनी उल्हासनगर शहरातील नागरिकांसाठी प्रभाग समिती कार्यालयात मॅरेज सर्टिफिकेटचे व आधार कार्डचे विशेष कॅम्प लावण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आज प्रभाग समिती क्रमांक 4 येथे आधार कार्ड नोंदणीचा आणि विवाह नोंदणी सर्व प्रमाणपत्राचा कॅम्प लावण्यात आलेला आहे. या कॅम्पमध्ये लोकांनी मोठ्या संख्येने अर्ज दाखल केलेले आहेत आणि प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा कॅम्प चालू होणार आहे आणि लोकांना विनंती आहे की त्यांनी या सेवेचा लवकरात लवकर लाभ घ्यावा.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.